निवडणुकीची वाट बघायला लागलाय काय मग माझं काय म्हणणं आहे की विधानसभा बरखास्त करा निवडणुका लावा कर्जमाफी करा निदान शेतकऱ्यांची कर्जमाफी निवडणुकीसाठीच थांबले असतील तर मला वाटतं मग निवडणुका लावानी कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी तरी होऊ दे म्हणजे फक्त निवडणुका म्हणजे चार वर्षानंतर निवडणुका लागल्यावर आम्ही करणार असं जाहीर करा तसं शेतकऱ्यांना म्हणजे निदान शेतकरी आज जो अडचणीत आहे त्याला कळेल की आमच्या अडचणीच्या काळात मी मदत नाही आहे तर निवडणुकीच्या मतासाठी मदत आहे हे जाहीर करावं शंभर दिवसाचा परफॉर्मन्स मारला नाही शंभर दिवसाच्या परफॉर्मन्सचा काही अर्थ नाही आहे म्हणजे टाईट निधी जो आहे तो खर्च झाला म्हणजे परफॉर्मन्स झाला असं म्हणता येणार नाही त्यामुळं नेमकं का लोकांना काय दिलं हे यातलं महत्त्वाचं सेवा कायदा तुम्ही केला त्या सेवा कायद्याचा सप्ताह परवा झाला सेवा कायद्यातून किती लोकांचे प्रश्न सुटले किती लोकांच्या अडचणी त्या ठिकाणी सोडल्या गेल्या मंत्रालयातली गर्दी कमी झाली का जिल्हाधिकारी कार्यालयासमोरची गर्दी कमी झाली का उपोष्ण या राज्यातली कमी झालीत का म्हणजे प्रश्न आ वाचून शेतकऱ्यांचे असू देत रोजगाराचे असू देत हे राहिलेले आहेत स्वतः सर्वे करायचं आणि स्वतःचीच पाठ सुपटून घेण्याला काय अर्थ नाही